शेतकरी मित्रांनो नमस्कार. यापूर्वी आपण कृषी विभागातील योजनांसाठी बरेच व्हिडिओ बनवले, परंतु अद्यापही बऱ्याच शेतकरी मित्रांनी माझा चॅनल सबस्क्राईब केला नाही. तरी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आजच माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. चला आता आज आपण कृषी विभागामार्फत कृषी विभाग महाराष्ट्र शासन सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या बाबी संदर्भात काय अपडेट आहे ते पाहूया. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कागदपत्र जमा झाले आहेत आणि शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांच्या म्हणजे ज्यांना पी एम किसानची किसानचा लाभ मिळतो आहे अशा शेतकऱ्यांचे ई के वाय सी पण झालेले आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळत नाही अशा शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी आहे. त्यासाठी महा महाराष्ट्र शासनाने कोणत्याही मध्यस्थांच्या सहभागाशिवाय आर्थिक सहाय्य योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत त्यांच्या आधार सीडिंग बँक खात्यापर्यंत पोहोचवते. याची खात्री करण्यासाठी राज्याने ई के वाय सी प्रक्रिया सुरू केली आहे. शेतकरी त्यांचे ई के वाय सी यशस्वीरित्या पूर्ण केल्यावरच एक वेळ अनुदान वितरणासाठी पात्र ठरतात. अशा प्रकारे आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे ई के वाय सी अनिवार्यपणे पूर्ण करणे गरजे गरजेचे आहे. ई के वाय सी प्रथमच लॉग इनद्वारे पूर्ण केले जाईल. सेल्फ ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी पुढीलप्रमाणे पायऱ्या आहेत, त्या आता आपण जाणून घेऊया. S C agri D B T dot Maha I T dot O R G गुगलवर जाऊन वेबसाईटला भेट द्या आणि क्लिक करा. इथे आपल्याला या प्रकारे पोर्टल ओपन होईल. या पेजवर हिरव्या की खाली लाल की दिसत आहे, तेथे विवरण स्थिती म्हणजेच डिस्बर्समेंट स्टेटस टॅबवर क्लिक करा. त्याच्या त्यानंतर पुढे एक पेज ओपन होईल, त्यावर तुमचा आधार क्रमांक टाका व खाली असलेले कॅप्चर कोड त्याच्या बॉक्समध्ये टाका. कॅप्चरच्या खाली दोन ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी पर्याय दिले आहेत, त्यामध्ये एक ओ टी पी आणि एक बायोमेट्रिक असे आहे. तर त्यामध्ये आपण ओ टी पी या पर्यायाला क्लिक करा. त्यानंतर त्याच्या खाली असलेल्या गेट आधार ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्या आधार रजिस्टर मोबाईल क्रमांकावर आपल्याला ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी तुमच्या समोर आलेल्या पेजवर टाका आणि आपले ई के वाय सी पूर्ण झाल्याचा आपल्याला या प्रकारे मेसेज येईल, म्हणजे आपले ई के वाय सी पूर्ण झाले आहे असे आपण समजावे. त्यानंतर लवकरच आपल्या खात्यात पैसे जमा होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.